श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीत भाजपाच्या प्रचारासाठी ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी जाहीर सभा घेऊन मतदारांना आवाहन केलंय. यावेळी मुंडे यांनी लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या विचारांनुसारच आपण समाजासाठी काम करीत असल्याचं सांगितलंय. श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीसाठीचा प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी संपूर्ण ताकद पणाला लावत नगरपालिकेवर भाजपाचा झेंडा फडकवण्याचा निर्धार केला आहे. भाजपाच्या प्रचारासाठी राज्याच्या ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी श्रीगोंद्यात जाहीर सभा घेतली. यावेळी ग्रामविकास मुंडे यांनी लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचे गारूड आजही कायम असल्याचं सांगत त्यांच्याच विचारांनुसार आपण काम करीत असल्याचं म्हटलंय.
माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये रोज उलाढाल करायचा प्रयत्न माझे विरोधक करत असतात आणि गोपीनाथ मुंडे हे नाव इतकं पॉवरफुल आहे की त्यांच्या मृत्यूनंतर 4 वर्ष जरी झाले तरीही आजही गोपीनाथ मुंडे हे नाव सगळ्या राजकारणाला फिरवण्याचं काम करतं. माझ्या राजकारणात येण्याचा हेतू हा मंत्री बनण्यासाठी नाही आहे. माझ्या राजकारणात येण्याचा हेतू हा हेलिकॉप्टरमध्ये फिरण्यासाठी नाही आहे. माझा राजकारणाचा हेतू हा वंचितांचा वाली बनण्यासाठी आहे. मी वंचितांचा वाली बनण्यासाठी आहे. त्यामुळे माझा आवाज कधीही दबला जाऊ शकत नाही. मी मुंडे साहेबांच्या संस्कारामध्ये वाढले. मला रडण्याचं माहित नाही, मला लढण्याचं माहिती आहे आणि म्हणून सामान्य माणसासाठी लढण्यासाठी मी राजकारणात आहे. मला किती त्रास झाला, भावना झाल्या, मला अश्रू जरी आले, मुंडे साहेब अचानक गेले तेव्हा माझं सगळं आयुष्य कोलमडून पडलं होतं. माझ्या घरच्यांचं पडलं होतं, माझ्या आईचं, माझ्या बहिणींचं, माझ्या परिवाराचं. पण ते आयुष्य माझं जरी कोलमडून पडलं तरी अनेक लोकांचं आयुष्य मुंडे साहेबांच्या माघारी त्याला एक मोठा विराम लागला होता. मला कार्यकर्ते खालून चिठ्ठ्या पाठवतात. मी सांगितलं की जो आकडा लिहाल तो आकडा मिळणार आहे. आता ते म्हणतात की कृषी महाविद्यालय मंजूर केले जाईल. आता ते मंजूर होणारच आहे. तुम्हाला काय त्याच्याविषयी काही शंका आहे का? तुम्ही जर आम्हाला शक्ती दिली तर कृषी महाविद्यालय, अरे मी आता आले तिथे हेलिपॅडहून काय चांगले रस्ते चालले श्रीगोंद्यामध्ये, तिथे लाइटिंगचं काम चालू आहे, एवढ्या मोठ्या कोट्यावधी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना 49 वेळा बैठका घेतल्या होत्या बबनराव दादांनी मागच्या सरकारमध्ये, पण 1 रुपया दिला नाही. आम्ही 49 कोटी रुपये दिले, 49 कोटी म्हणजे तुमच्या जेवढ्या बैठका तुम्ही घेतल्या त्या प्रत्येक बैठकीची 1 कोटी किंमत, बरोबर आहे? म्हणजे एवढं काम आम्ही केलं आहे, त्यामुळे या कामाची पावती दिली पाहिजे, नाहीतर तुमचं प्रॉब्लेम आहे, आमचा नाही. त्यामुळे असा मतदार राजाने सुद्धा राजाचं मन ठेवलं पाहिजे, काम करणाऱ्याच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. तुमच्या पैशाला 2.5 लाखाची तरतूद केली होती मुख्यमंत्री, प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की महिलांची जी सेव्हिंग आहे त्याला 2.5 लाख रुपये त्यांनी मंजूर केले. कोणाचं गरिबांचं नुकसान झालं नाही? कोणाचं नुकसान झालं? ज्यांना पैसे दाबून ठेवायचे होते, काळा पैसा दाबून ठेवायचा होता, त्यांचं नुकसान झालं. नुकसान कुणाचं झालं? काँग्रेसचं झालं, राष्ट्रवादीचं झालं. आणि म्हणून सगळे मिळून आता आपल्याला हरवायला निघालेले आहेत. सगळे मिळून हरवायला निघाले. अख्खी कौरव सेना होती, पण 5 पांडवांनी त्यांचा पराभव केलेला आहे, एवढं लक्षात ठेवा.
का? कारण पांडवांच्या रथाचं सारथ्य भगवान श्रीकृष्ण करत होते. जनता जनार्दन आहे आणि जनता ज्याच्या रथामध्ये स्वार आहे त्याचा विजय निश्चित आहे. मला विश्वास आहे की तुम्ही बबनराव दादांच्या नेतृत्वाखाली शिंदेताईंना मोठ्या मताने विजयी कराल आणि त्यांच्या विजयी सभेला येण्याची संधी आपण मला नक्की द्याल. त्यामुळे आपण नक्की 27 तारखेला मोठ्या संख्येने मतदानाला उपस्थित राहून भारतीय जनता पार्टीच्या कमळाच्या फुलाचा समोरचं बटन दाबा आणि मोठ्या मताने आमच्या उमेदवाराला विजयी करा, असं मी आपल्या सगळ्यांना आवाहन करते.
कुकडी प्रकल्पाच्या दुरुस्तीची फाईल अजित पवार यांनी माझ्या अंगावर फेकून दिली होती. तीच फाईल देवेंद्र फडणवीसांनी मंजूर केली असल्याचं माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी सांगितलं.
पण आतापर्यंत 41 वर्ष राजकारणाचे मिळालं नाही, ते 4 वर्षात मिळालेलं. सौर ऊर्जाचं काम दिलं. मी 450 मेगावॅटचे सगळे प्रकरण दिलेत आणि बावनकुळे साहेबांनी सगळे मंजूर केले. एका मेगावॅटला 6.25 कोटी रुपये, 450 मेगावॅटला किती कोटी तुम्ही घरी गेल्यानंतर हिशोब करा. एवढे पैसे दिलेले आहेत. समोरच्या बाजूला काहीच नाही, सांगायला का नाही, काम नाही, नगर श्रीगोंद्यामध्ये येत नाही, लोक त्यांच्या बरोबर नाही. अशा वेळेस काय करायचं? ज्यावेळेस निवडणूक लागली त्यावेळेस त्यांना काळजी वाटली, नगराध्यक्षाचा उमेदवारच नाही, मुलाखती द्यायला माणसं नाही. यांनी हे काम केलं. आम्ही तयार केलेल्या कार्यकर्त्याला घेऊन गेले, बरं झालं, त्यांचा मी आभार मानतो. ज्या कार्यकर्त्याने आता मला समजलं, 2.5 वर्षामध्ये ना पाण्याची योजना पूर्ण केली, पैसे येऊन पडले, लाईट नाही, पाण्याची योजना नाही, कनेक्शन नाही, गावात रस्ते, लाईट, पाणी, डासाचं घर म्हणून होतं, या डासाचं माहेरघर आम्ही मोडून टाकलाय, ड्रेनेज योजना केलेली आहेत, लाईट लावलेली आहेत आणि उत्तम प्रकारचं शहर. मी खात्रीने सांगेन की तुम्ही आमच्या या पॅनलला निवडून द्या. महाराष्ट्रामध्ये चांगल्या ज्या 10 नगरपालिका असतील त्याच्यामध्ये श्रीगोंद्याचं नाव वरती निघेल, एवढं आपल्याला काम करायचं आहे. आणि नेमकं हेच यांना नको आहे, विकास यांना नको आहे, यांना फक्त दुसरं पाहिजे. काहीतरी चुकीचं सांगितलंय, विकासापासून लांब नेण्याचं काम केलेलं आहे. विकास तर केलाच नाही, आले नाही, राहत नाही. यांना पाहिजे नगरपालिका यासाठी कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी, नगरपालिका यासाठी पाहिजे या ठिकाणी असलेल्या त्यांच्या संस्था चालण्यासाठी, नगरपालिका यासाठी पाहिजे कार्यकर्ते त्यांना सांभाळायचे म्हणून. त्यासाठी बँकेमध्ये गेल्यानंतर पैसे आमचे बँकेकडे असताना मला दिले नाही, कारखाना काढलेला राग होता. एवढंच नाही, पैसे टाकल्यानंतर माझ्या घराच्या समोर काही लोकांना पैसे देऊन श्राद्ध घालायला लावलं. घराच्या समोर धावा घातला, 30 लोक होते, त्या लोकांना नीट करायची ताकद होती, पण मला नाही. धावा संपल्यानंतर माझ्या बायकोने सांगितलं जेवायला चला.
धावा घालणारे दुसरी माणसं नसतात, आपल्या घरातलेच कोणीतरी जवळचे असतात, मुलगा किंवा कोणी. जेवल्याशिवाय जाऊ नका, यांना जीवन घातलं. आमच्या इथं दाराच्या समोर मुंडन केलं, प्रत्येक मुंडन करायला आम्ही त्यातही घाबरलो नाही, तरी पैसे दिले. आणि नाही मिळणार म्हणून सांगितलं तर सगळ्या कारखान्याच्या ऊसाचे पैसे दिले तर कारखाना चालू केलेला आहे. पण त्या मुंडे साहेबांना काल जे आरोप झाले त्यावेळेस तुमची काय परिस्थिती झाली असेल याची खंत होती. आणि तरी सुद्धा एवढा आरोप झाल्यानंतर सुद्धा आपण कॅबिनेटला गेला नाही, पण बबनदादासाठी इथे आलात म्हणून त्याच्या उपकाराची ओझा. हे साधी नुसती बोलण्याचं सोपं असतं, ज्याचं आहे त्याला करावं लागतं. अरे वडील वारल्यानंतर सुद्धा हा रडायचं नाही, मी काम करायचं म्हणून बाहेर पडलेली आमची वाघीण आहे. त्यांच्याविषयी मला आदर आहे, करा ना. मुंडे साहेबांना आम्ही एकत्र राहिलो ना, सरकार कुठे कमी पडलेलं नाही. शेतकऱ्यासाठी, गरिबासाठी, सामान्य माणसासाठी ज्या पद्धतीने काम चाललेलं आहे हे यापूर्वी कधीच झालं नाही. मी सरकारमध्ये होतो, सरकारमध्ये असताना अनेक वेळेस मागणी गेली, अरे 49 वेळा फाईल नेली माझी, फेकून दिली, ते फाईल पूर्ण झाली नाही. दुष्काळासाठी अडचणी निर्माण झाल्या होत्या, त्यामध्ये आपण बोललेलो आहे. तुम्हाला सांगायच्या आधी तुम्ही काम करताय. देवेंद्र फडणवीस इतका प्रामाणिक माणूस कोणी नाही. आणि ताई तुम्ही ज्या पद्धतीने महाराष्ट्रात फिरतात, किती ओरडू यांनी, श्रीगोंद्याची नगरपालिका ही भारतीय जनता पार्टीचीच येणार आहे, यामध्ये कोणी शंका नाही. ही नगरपालिका तर येईलच, पण पुढे येणाऱ्या इलेक्शन सुद्धा मोदी सरकारच्या नेतृत्वाखाली आणि देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखाली त्या सुद्धा आपण जिंकल्याशिवाय राहणार नाही.
प्रतिनिधी सुजित गायकवाड, महानगर न्यूज ब्युरो, श्रीगोंदा.